चे शब्द पाहिजे. कशाचे पाहिजे? ओचे. तर ओचे कोणकोणते उच्चार आहेत? ओ, आ, उ, उ आणि अ असे उच्चार आहेत अचे. तर आज तुम्हाला हे अर्थासहित त्यांच्यासारखे मी शब्द देणार आहे, मग तुम्ही ते उद्या पाठ करून यायचे. तर आधी सुरुवातीला आपण ओचे शब्द पाहू. ह्या ओचे बघा, दिसतंय का सगळ्यांना इथून? ओ म्हणजे काय रे? कान आणि एक मात्रा. तर बघा, ओचा शब्द आहे gold. GOLD, gold.
Gold.
हा, गोल्ड म्हणजे सोने.
सोने.
हा, बघा हर्षदला माहिती आहे. गोल्ड म्हणजे काय रे?
गोल्डन म्हणजे सोने.
सोने.
आणि गोल्डन म्हणजे सोनेरी.
हा, छान. Hope, HOPE, HOP, HO चा हो आणि पी चा काय मयूर? होप. होप म्हणजे आशा. आशा म्हणजे नाव नाही मुली, आशा म्हणजे आपण कुठे एखादी गोष्ट करताना निराश व्हायचं नाही, आशा सोडायची नाही. समजलं? आशा सोडायची नसते. म्हणजे तुम्हाला एखादी गोष्ट येईना गेली किंवा अवघड वाटत असेल तर मग निराश व्हायचं नाही त्याच्यामध्ये. आपण कोणत्याही गोष्टीची आशा सोडायची नाही, आपण ती पूर्ण करायची अशी जिद्द ठेवायची असते. नंतर आहे NO. सांग मग. नो. नो म्हणजे नाही. हा, नो म्हणजे काय? नाही. त्यानंतर आहे, हा, तुम्ही सांगायचा उच्चार.
ओपन.
हा, ओपन म्हणजे उघडणे किंवा उघडा.
उघडणे.
उघडणे किंवा उघडा. कोणाच्या वहीचा आवाज येणार रे? हा, पी. हा, उच्चार तुम्ही सांगायचे. हा, सांगा.
पोस्ट.
हा, POST, post म्हणजे काय रे? डाक.
दा.
डाक. डाक म्हणजे आपण पोस्टामध्ये पत्र पाठवतो की नाही? पत्र.
पोस्ट खातं.
आता मोबाईलच्या जमान्यामध्ये पत्र बंद झाले, फक्त ऑफिशियल पत्र पोस्टाने येतात आता. पोस्ट पाहिले का तुम्ही?
हो. पोस्ट खातं.
हा, सांगा. हा, म्हातारा.
म्हातारा किंवा जुना.
ओल्ड म्हणजे जुना किंवा म्हातारा, वृद्ध.
किंवा जुना पण होतो त्याचा अर्थ. ओल्ड म्हणजे जुना. तर एका एका उच्चाराचे एवढे शब्द बास का सहा सहा?
मॅडम, एक राहिला शब्द.
हा.
कोल्ड.
हा, कोल्ड.
कोल्ड म्हणजे थंड.
हा, शब्द बरेच आहेत रे.
आणि एक राहिला ऑरेंज. आणि एक राहिला हो.
ऑरेंज नाही तिथं.
कोल्ड.
हा, कोल्ड म्हणजे काय मग?
हॉट.
थंड. तर ना त्यानंतरचा उच्चार कोणता रे? अ. अ उच्चार आहे. कोणता आहे? अ म्हणजे काय? कान आणि मात्रा का अर्धा चंद्र. हा, तर बघा, त्याच्या आधी आपण काय बघू? ओच्या पुढे जर डब्ल्यू आला, पाठीमाग मी तुम्हाला सांगितलं होतं, जर ओच्या पुढे डब्ल्यू आला तर त्याचा उच्चार काय करायचा? ओ करायचा. काय करायचा? ओ. बघा, LOW. बघा, ओच्या नंतर डब्ल्यू आलाय तर काय होईल त्याचा उच्चार? Low. LOW, low. Low म्हणजे काय रे? हळू. हा, त्यानंतर आहे crow. CROW, crow. Crow म्हणजे सांगा, क्रो. कावळा. क्रो म्हणजे काय? कावळा. SHOW, show. Show म्हणजे दाखवा किंवा प्रदर्शन. त्यानंतर आहे SOW, sow. Sow म्हणजे पेरणे. यशचे लक्ष आहे का पाठीमाग? यश. ROW, row. Row म्हणजे ओळ, ओळ. हा, आणि BOW, बो. बो म्हणजे नमन करणे. जर तुम्ही उच्चार लक्षात ठेवले तर त्याचा अर्थ लक्षात ठेवायचा अवघड नाही. हे शब्द पाठ करायला अवघड नसतात. हे जर समजून घेतलं तुम्ही तर पटपट आता तुम्हाला विचारलं की लक्षात येतो लगेच शब्द. फक्त त्याचे शब्द पुढचे पाठ करायचे, अर्थ पाठ करायचे त्याचा. त्यानंतर ओचा उच्चार आहे अ. ओचा उच्चार काय आहे? अ.
हा, सांगा आता ऑ चे शब्द.
Orange.
हा, BOX, box. Box म्हणजे
बॉक्स म्हणजे डब्बा.
पेटी किंवा
Box.
हा, orange, ORANGE. बोलू नका रे.
Orange.
Orange म्हणजे संत्री किंवा नारंगी. संत्री किंवा जो नारंगी कलर आहे त्याला आपण ऑरेंजच म्हणतात. नारंगी रंगाला सुद्धा काय म्हणतात? ऑरेंज म्हणतात. हा, ऑक्स, OX, ox म्हणजे बैल. हा, पॉट, POP, काय झाला? पॉट. पॉट म्हणजे भांडे, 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 भांडी नाही, भांडे, एक भांड. हा, त्यानंतर सोपे सोपे द्यायला लागले शब्द बरं का. हा, सांगा. हा, अर्थ सांगा त्याचा. सोमेश्वर, सांगा अर्थ. FOX, fox. हा, कोल्हा. FOX, fox म्हणजे कोल्हा. हा, सांगा, कोण सांगते? अर्थ सांगा, अर्थ. DOT, dot. Dot म्हणजे बिंदू. हा डॉट झाला, DOT, dot. त्यानंतर सांगा उच्चार याचा. DROP, drop. Drop म्हणजे थेंब. इकडे बघा, यानंतर आपल्याला ओचा उच्चार काय करायचा आहे? ऱ्हस्व उ म्हणजे पहिला उकार. ऱ्हस्व उ म्हणजे, उ म्हणजे काय? हा पहिला उकार. तर बघा, या ठिकाणी शब्द आहेत. कोण सांगते बघा? वाजू नका रे. हा, BOOK, book म्हणजे. हा, आता कोण सांगते पुढचा? पुढचा शब्द. हा.
चांगला. एवढा गोंधळ नाही करायचा. नवीन नवीन कुणी माणूस आल्यानंतर त्यांनी काय विचारलं की तेव्हा शांत बसतात. हा, त्यावेळेस असं बोलावं लागते. हा, सांगायला नाही, बरोबर आहे. हा, आता सांगा. हा, लुक म्हणजे पाहणे, पहा,
पाहणे.
पहा, पाहणे. त्यानंतर आहे फुट. हा, फुट म्हणजे, हा, फुट म्हणजे काय? फुट म्हणजे, फुट म्हणजे पाऊल आपले, किंवा आणखी दुसरं एक म्हणजे बघा किती फूट आहे म्हणतो की नाही आपण. फूट, फूट म्हणजे 12 इंच. हा, फूट म्हणजे पाऊल किंवा 12 इंच. हा, एकच द्यायला लागले. सांगा सोमेश्वर, सांगा शब्द. उड, उड, उड म्हणजे, उड म्हणजे काय रे? लाकूड. लाकूड लिहायचं नाही आताच. हा, TOOK. हा, TOOK, टूक. टूक म्हणजे घेतले. सोमेश्वर, लिहायचं नाही. त्यानंतर आपल्याला ओचा उच्चार दीर्घ उ करायचा आहे, म्हणजे दुसरा उकार. ओचा उच्चार काय करायचा आहे? दीर्घ उ, म्हणजे दुसरा उकार. लिहू नको मोहित. तर बघा, हा, MOON. हा हा, मून म्हणजे चंद्र. इकडे बघा, या ठिकाणी इथे सुद्धा डबल ओच आहे, पण या या ह्या ओचे उच्चार कसा? ऱ्हस्व उ आहे, पहिल्या उकाराचा उ आहे. आणि इथे या ओचा उच्चार दीर्घ उ म्हणजे दुसऱ्या उकाराचा उच्चार आहे. MOON, moon. Moon म्हणजे चंद्र. हा, सांगा. रूम, रूम म्हणजे काय रे? खोली. रूम म्हणजे काय? खोली. हा, त्यानंतर NOON. हा, NOON, हा, नून म्हणजे दुपार. बघा, आपण आफ्टरनून म्हणतो का? आफ्टरनून. आफ्टर म्हणजे नंतर, दुपार नंतर. आफ्टर म्हणजे नंतर आणि नून म्हणजे दुपार, दुपार नंतर. आफ्टरनून कधी म्हणायचं असते आपल्याला? 12च्या नंतर, दुपारी 12च्या नंतर आफ्टरनून म्हणायचं असते. त्यानंतर आहे LOOM, loom. Loom म्हणजे माग. हा, त्यानंतर कूल शब्द मागा दिला होता का रे मी? कूल नाही ना, कोल्ड दिला की नाही? COOL, cool. Cool म्हणजे सुद्धा थंडच. कूल म्हणजे काय? थंड. समजले काय? ऱ्हस्व उ आणि दीर्घ ऊ समजला? आता यानंतर थोडे शब्द आहेत ओचा उच्चार अ असणारे, ओचा उच्चार अ असणारे. बघा, ओचा उच्चार अ, COME. सांगा, COME. कम म्हणजे काय रे? येणे. कम म्हणजे येणे, या. हं? आणि दुसरा शब्द आहे SON. सन म्हणजे काय रे? स्पेलिंग बघा, स्पेलिंग, स्पेलिंग बघा. हा, सन म्हणजे मुलगा. SUN, सन म्हणजे सूर्य आणि हा आहे SON, सन म्हणजे मुलगा. आता बॉय म्हणजे सुद्धा मुलगा होते आणि सन म्हणजे सुद्धा मुलगा होते. मग दोन्हीतला फरक काय रे?
You आलं त्या.
नाही नाही, BOY boy म्हणजे सुद्धा मुलगा आणि SON सन म्हणजे सुद्धा मुलगा. मग दोन्ही मधला मुलगा मध्ये फरक आहे. कोणता कधी वापरायचा?
मी सांगू का? लांब असल्यावर.
नाही. This is a boy, हा मुलगा आहे. आ आणि जर आपला स्वतःचा मुलगा असेल स्वतःचा, त्या ठिकाणी सन वापरायचा आहे. This is my son, हा माझा मुलगा आहे. कळलं? असं ज्यावेळेस आपला मुलगा असतो, त्यावेळेस सन वापरायचं आहे आणि सगळे मुलं आहेत, दुसरे मुलं, त्याच्यासाठी बॉय वापरायचे. कळलं? आणि गर्ल, असं कोणत्याही मुलीला गर्ल म्हणायचे. GIRL, girl म्हणजे मुलगी. आणि जर स्वतःची मुलगी असेल तर डॉटर म्हणायचे. काय म्हणायचे? डॉटर. कळालं काय सन आणि बॉय मधला फरक? SON, सन म्हणजे स्वतःचा मुलगा आणि BOY, boy म्हणजे असे दुसरे कोणतेही मुलं. मग समजलं सगळ्यांना?